नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर पहिल्यांदा जेही शेतकरी व व्यापारी परिवार आहेत त्यांनी मला कॉलद्वारे किंवा कमेंटद्वारे मला सपोर्ट केलेत आणि मला मोटिवेशन दिले, त्यांचा खूप मी आभार व्यक्त करतो. आणि मला ते सपोर्टची आणि मोटिवेशनची खूप गरज होती, कारण खूप दिवस झालं मी व्हिडिओमध्ये माझा प्रयत्न असतोय की जे खरी गोष्ट आहे ते सांगण्याचं, आणि मला निगेटिव्ह कमेंटमुळे असं वाटत होतं की मी काय कुठं चुकत आहे. तर मी मागच्या आठवड्यामध्ये त्या गोष्टीमुळे मी व्हिडिओ अपलोड केलो नाही, पण इथून आता मला कळालंय की खूप लोक आहेत मला सपोर्ट करणारे, तर त्यांच्यासाठी मी इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करेन. आणि आता जे निगेटिव्ह कमेंट आहेत त्यांनाही मी आता फायनल उत्तर देणार आहे. आता जे म्हणतेत मी खोटं बातमी देत आहे किंवा दिशाभूल करत आहे, तर त्यांना सांगतो की मी तुमच्या मालाचं मालक नाही, तुम्ही निर्णय घ्या. आता व्हिडिओ मी मार्गदर्शन म्हणून देत आहे. व्हिडिओ सोलापूर मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे किंवा इतर देशामध्ये काय परिस्थिती आहे ते सांगण्याचा माझा प्रयत्न असतंय. कुठलेही आता समजा व्हिडिओ युट्यूबवर कोणीही सांगत नाही, मी आता मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट असल्यामुळं मी एक छोटा प्रयत्न करतो की डायरेक्ट शेतकऱ्यांना हे गोष्टी कळावे. पण आता इथून मी आता जेवढे महत्वाचे मला वाटतील तेवढे गोष्टी सांगेन. आणि जे आता एक दादा आहेत त्यांनी तर म्हणतात माझं तुम्ही डायरेक्ट नुकसान केलात, तर व्हिडिओवर आता तुम्ही दादा मला माहित नाही कुठले आहात, मी तुम्हाला ना ओळखतो ना तुम्ही माझ्या दुकानाला माल आणलात, तर मी तुमचं नुकसान कसं करू? मी फक्त व्हिडिओ अपलोड करतो मार्गदर्शन म्हणून, तर तुम्ही हे व्हिडिओ मार्गदर्शन म्हणून घ्या, ना की व्हिडिओवर तुम्ही अवलंबून राहू नका. तुम्ही निर्णय तुमच्या मालाचा निर्णय तुम्ही घ्या, माल कधी मार्केटमध्ये आणायचा तुम्ही निर्णय घ्या. आणि आता जे मी बांगलादेशचा न्यूज देणार होतो काल, ते आता मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आज सकाळी जे बांगलादेशचे व्यापारी काझी इस्लाम माझे व्यापारी मित्र, त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं 10-12 मिनिट. मी ते तुम्हाला प्रूफ म्हणून आता आणि फायनल प्रूफ देणार आहे. ह्याच्या पुढे मला प्रूफ द्यायची गरज नाही तुम्हाला. खूप वेळा मी प्रूफ दिलो आणि लाईव्ह मध्ये पण तुम्हाला सांगितलं तरी तुम्हाला विश्वास पटे नाही, तर आता मी फायनल प्रूफ तुम्हाला देणार आहे. जे मला व्हॉट्सअपवर चॅट केलो मी ते तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवेन आणि त्यांनी जे व्हिडिओ पाठवलेत तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन.
त्यांनी असं सांगितले की IP हे प्रोसिजरला आहे, म्हणजे अजून त्यांनी निर्णय काय देतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे मला बॉर्डर जेव्हा ओपन होईल तेव्हा त्यांनी लाईव्ह मध्ये सांगतो म्हणले. आता काहीही अपडेट आलं नाही त्यांना. आणि मी तुम्हाला जे खरं आहे, आता निगेटिव्ह न्यूज असू द्या किंवा पॉझिटिव्ह न्यूज असू द्या, माझं काम आहे तुमच्यापर्यंत खरी काय बातमी आहे पोहोचवणं. तर त्यांनी जेव्हा लाईव्ह येतील त्या टाइमला तुम्ही तुमचे प्रश्न मांडा, मी तुम्हाला तुमच्या समोर त्यांना प्रश्न विचारेन आणि त्यांच्या तोंडून तुम्ही उत्तर ऐका, तर हे गोष्टी तुमच्या समोर क्लिअर राहतील. आणि त्यांनी म्हणले की 25% माल अजून बांगलादेशमध्ये शिल्लक आहे, तर तुम्ही एक 20-25 दिवस अजून माल संपायला लागेल. तर जेव्हा बांगलादेशमधला माल संपेल तर तेव्हा त्यांनी बांगलादेश माल खरेदी करेल आणि त्यांच्याकडं म्हणजे दुसरा ऑप्शन नाही. हे असं माझा आज संवाद झालं. तुम्हाला वाटलं तर जेव्हा बॉर्डर ओपन होतील त्यांच्याकडनं मी वेळ घेईन आणि लाईव्ह करेन. आता सोलापूर बाजार येथील आपण अपडेट जाणून घेऊया. आज सोलापूर बाजारमध्ये 150 गाडीची जुन्या लाल कांद्याची आवक झालेली आहे. आणि डॉलर कांद्याचे बाजारभाव जाणून, आता पूर्ण बाजारभाव जाणून घ्या. डॉलर कांद्याचे 18 ते 20 रुपये, मुकल मालाचे 14 ते 16 रुपये, मीडियम मालाचे 10 ते 14 रुपये आणि गोल्टा गोल्टी 4 ते 9 रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि सोलापूर बाजारमध्ये सुपर कांद्याचे जे कुचित लॉट आहेत ते 20 ते 21 रुपयेपर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि बाजारभाव तरी स्थिर आहे, 1 रुपये तुम्ही डाऊन बघू शकता, तरी आपण स्थिर म्हणू शकतो. आणि नवीन कांदा, नवीन लाल कांद्याचा आवक 200-300 पाकिट झालंय, त्याच्यावर अजून जास्त माल येई नाही आता. आणि त्याचा रेट 5 रुपये ते 12 रुपये तुम्ही बाजारभाव हायेस्ट पाहू शकता. आता लाल कांद्याचं झालं, आता पांढरा कांद्याचा बाजारभाव पहा. आज सोलापूर बाजारमध्ये एकूण 9 गाडीची आवक झालेली आहे पांढरा कांद्याची. आता बाजारभाव पहा. मुक्कल मालाचे 17 ते 18 रुपये, मीडियम मालाचे 14 ते 16 रुपये, गोल्टा गोल्टीचे 8 ते 13 रुपये आणि सुपर कांद्याचे 20 ते 21 रुपये कुचित लॉट तुम्ही पाहू शकता आणि तेही बाजारभाव स्थिर आहे. तर असंच सोलापूर बाजार येथील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि तुम्हाला लाईक करायचं नसलं तर लाईक करू नका, पण शेअर करा, कारण हे माहिती सर्व शेतकऱ्यांना खूप महत्वाची आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्व शेतकरी व व्यापाऱ्यांना माझा राम राम.